सत्तावीस तारखेला महाविकास अ, आघाडीच्या वतीनं अ, शिवनेरीपासून तर पुण्यापर्यंत अ, शेतकऱ्यांसाठी महा आक्रोश या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. हा मोर्चा शेट अ, त- थेट जो श- शिवजयंतीच्या शिवजन्मभूमीतून शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळापासून शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पुतळ्याला त्या ठिकाणी अ, मानवंदना देऊन या अ, यात्रेची आक्रोश यात्रेची सुरुवात होणार आहे. आणि ही यात्रा थेट अ, कलेक्टर ऑफिसला पुण्यामध्ये जाऊन त्याच्या ते त्या ठिकाणी त्याची सांगता होणार आहे. याची सुरुवात खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्यातून या ठिकाणी होती आहे. या जुन्नर तालुक्यातून होत असताना सा सत्तावीस तारखेला सकाळी अ, या ठिकाणी अ, महाविकास आघाडीचे आम्ही सर्व अ, नेते मंडळी अ, या ठिकाणी सर्व अ, उपस्थित आहेत. त्यामध्ये अ, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि काँग्रेस असेल, हे तिन्ही पक्ष एकत्रित येऊन अ, सगळे कार्यकर्ते, सगळे शेतकरी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. शिवनेरीपासून याची सुरुवात झाल्यानंतर ही बनकर फाटा, ओतूर, आळेफाटा, नारायणगाव आणि नारायणगावनंतर कळंबपर्यंत जुन्नरचे आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी या अ, या या मोर्चाचं नेतृत्व या ठिकाणी करणार आहे. आणि या अ, व- जो काय मोर्चा आहे याच्यामध्ये शेतकऱ्यांची जी काय आजची परिस्थिती आहे, मग कांद्याचा प्रश्न असेल, अ, आज बघितला असेल तर कांद्याच्या अ, परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. दुधाचे बाजारभाव असतील, आज सोयाबीनला बाजारभाव नाहीत, भाजीपाल्याला बाजारभाव नाही आणि ह्या सगळ्याचा जो काय अ, शेतकऱ्यांचा संताप आहे किंवा या शेतकऱ्यांमध्ये आता ज्या पद्धतीचे अ, म्हणजे सरकार ज्या पद्धतीचं श शेतकऱ्यांसाठी जे काही धोरण घेते, खरं तर ते कुठंतरी शेतकऱ्यांना संपवण्याच्या दृष्टीने घेतलं जाते. याच्यासाठी हा आक्रोश मोर्चाची अ, सुरुवात या ठिकाणी जुन्नर तालुक्यातून या ठिकाणी होते आणि आम्ही सर्व मंडळी महाविकास आघाडीचे आघाडीचे त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना घेऊन या मोर्चात सहभागी होणार आहोत.